हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे आपल्या अप्पर बॉडीसाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या आहेत. तुम्ही ना खाली मॅटवरती बसून कुठल्याही ठिकाणी व्यवस्थित आरामशीर करू शकता. आता जर वरती खाली बसायचं नसेल तर वरती बेडवरती बसून सुद्धा करू शकता. मला एका ताईंची कमेंट सुद्धा आलेली की आम्हाला अप्पर बॉडीसाठी काही एक्सरसाइज सांगा, कारण ना खूप लोकांना काय होतं की जास्त ना आपली बॉडी आपली पोटापासून किंवा पायांपासून खूप बारीक असते, जास्त फॅट नसतो. अप्पर बॉडीमध्ये सुद्धा काही लोकांचा फॅट जास्त जमा असतो, म्हणजे हाताचे दंड खूप जाडे असतात. कुठलीही आपण स्लीवलेस ड्रेस घातला किंवा कधीही साडी नेसलो त्यामुळे काय होतं, दंड खूप जाडे जाडे दिसतात. बॉडी व्यवस्थित असते पण हात खूप जाडे दिसतात. किंवा बॅक साईडला आपण ज्या वेळेला ब्लाऊज घालतो ना त्यावेळेला आपल्याला इकडे पाठीमागे आपला फॅट असतो तो खाली आपल्याला इकडे लटकताना सुद्धा दिसतो. किंवा त्याची चरबी असेल तर हात काय आपण ज्या वेळेला हात आपल्या वरती करतो त्यावेळेला हात पूर्ण खाली हात असे आपल्याला लटकताना दिसते, चरबी खाली लटकत असते, इकडून आपला फॅट आलेला असतो. तर तो फॅट कमी करण्यासाठी ना खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवातीला नवीनच असाल तर काय करा, एक्सरसाइजचे ना तुम्हाला सुरुवातीला 10-10चेच काउंटिंग करायचं आहे, जास्त करायला जाऊ नका, कारण काय होतं हात खूप दुखू शकतात. त्यानंतर सुरुवातीला कमी करा की पूर्ण बॉडी तुमची अपर बॉडी पेन होऊ शकते. आणि तुम्हाला जर तुमच्या चेस्टवरचा फॅट कमी करायचा आहे, या साईडून आपल्या अंडरआर्मच्या साईडून आपल्याला फॅट खाली लटकत असलेला दिसतो, तो सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे ह्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या अपर बॉडीचा फॅट नक्की कमी करू शकता. तर मग चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहेत. तर सुरुवातीला ना तुम्हाला फक्त 10-10चंच काउंटिंग ठेवायचं आहे, लवकरात लवकर फास्ट कमी करायचं आहे आपला फॅट, म्हणून घाई करायला जाऊ नका, नंतर हळूहळू काउंटिंग वाढवा. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. सुरुवातीला इथे आपण वॉर्मअप करून घेणार आहोत, कारण आपल्याला त्यासाठी सुरुवातीला आपल्या बॉडीला वॉर्म करणं गरजेचं आहे. एक्सरसाइज कोणतीही एक्सरसाइज करत असाल ना थोडासा 1-2 मिनिटं वॉर्मअप नक्की करून घ्या. तर इथे दोन्ही हात समोर ठेवायचे आहे आणि फक्त खाली हात अप करायचे, डाऊन करायचे, त्यानंतर अप, असं तुम्हाला कंटिन्यू 10 टाइम्स करायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. आपल्याला आपले दोन्ही आपला अंगठा आपल्याला आतमध्ये ठेवायचे, बोट आपल्याला आतमध्ये क्लोज करायचे आणि आपल्याला रोटेट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता रिव्हर्स 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्ही सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल, 5 5चं काउंटिंग केलं तरीही चालेल. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला इथे वॉर्मअप पाहायचं आहे.
दोन्ही हात आपल्याला इथे सरळ असे उलटे ठेवायचे आणि फक्त शोल्डरला टच करायचं. 1 2 3 4 5 6. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा फॅट कमी व्हायला खरंच खूप मदत होते. त्यामुळे सुरुवातीला वॉर्मअप सुद्धा करून घ्या. यामध्ये सुद्धा तुमच्या पूर्ण शरीराची हालचाल होणार आहे. And relax. तुम्हाला 10 वेळा करायचा आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला नेक्स्ट दोन्ही हात आपल्याला इथे सरळ ठेवायचे आहेत आणि आपला उजवा हात आपल्या डाव्या हाताच्या वरती, त्यानंतर पुन्हा हात समोर सरळ होता तिथे घेऊन यायचंय, पुन्हा डावा हात आपल्याला क्रॉस आपल्या उजव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात पहिली जी एक्सरसाइज आहे ना, ते आपले दोन्ही हात आपल्याला इथे समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला हात आपले पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत. 1, पुन्हा हात समोरच, 2 3 4 5 6 7, पूर्ण हात स्ट्रेच, त्यामुळे तुमच्या पाठीवरती सुद्धा प्रेशर येणार आहे. 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहे, यामुळे तुमच्या हातावरचा, चेस्टवरचा, पाठीमागे बॅक साईडचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपल्या अंगठा आपल्याला वरती ठेवायचंय, हात समोर ठेवायचे आणि फक्त हात आहेत ना आपल्याला आपल्या पूर्ण आपल्या पाठीमागे घेऊन यायचे आहेत. 1, हात पुढे, 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. त्याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे, 10-10 वेळाचे काउंट करून. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत आणि आपला उजवा हात इकडे साईडला 1, त्यानंतर डावा हात, त्यानंतर पुन्हा उजवा हात, 2, थोडंसं वरती जायचंय, पुन्हा सेम तसंच खाली यायचंय. शोल्डर लेवलला हात पुन्हा घेऊन यायचे, पुन्हा वरती. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. सुरुवातीला हात फ्रेंड्स दुखू शकतात, त्यामुळे हळूहळू करा, घाई करायला जाऊ नका. फक्त वरती वरती घेऊन जायचंय, पुन्हा हळूहळू खाली घेऊन यायचं, असं 10 वेळा करा. त्यामुळे पूर्ण तुमच्या हातावरचा, तुमच्या पूर्ण चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे. And relax. सुरुवातीला तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. नवीनच असाल तर फ्रेंड्स काउंटिंग कमी ठेवा. हाताचे दंड हे शोल्डर्स खूप दुखू शकतात, त्यामुळे काउंटिंग कमी कमी ठेवा. 10-10 सेकंड बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतरच दुसरा सेट मारा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि हात पूर्ण आपल्याला वरती स्ट्रेच ठेवायचे आणि इथे आपल्याला हळूहळू खाली वाकायचंय. जेवढं तुम्ही स्ट्रेच करू शकता ना हात, तेवढे स्ट्रेच करायचे. पुन्हा आपल्याला इथे डाव्या साईडला असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Relax व्हायचं आहे. याचे सुद्धा 3 सेट मारा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आणि आपला उजवा हात आपल्याला वरती, आता इथे डावा हात वरती येणार आहे आणि त्यानंतर हात पुन्हा सरळ आणि 1, पुन्हा 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. असं तुम्हाला याचे 10-10चे 3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, नवीनच आहात तर काउंटिंग कमी ठेवा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपल्याला फक्त हिल्स वरती आपल्याला आपले पाय आपले ठेवायचे आहेत आणि आपल्याला इथे पाय एकदम जॉईन करून ठेवायचे, फोल्ड करायचे आणि फक्त हिल्स वरती, आणि दोन्ही हात आपले पाठीमागे डोक्याचे ठेवायचे आहेत. बसायचे, कंबर एकदम सरळ आणि इथे आपल्याला थोडंसं पाठी जायचंय, पुन्हा जवळ यायचंय. 1, थोडंसं उठल्यासारखं करायचंय वरती, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. जर सुरुवातीला कठीण वाटत असेल तर एक दोनदा करून बघा, जमत असेल तरच करा, नाहीतर स्किप केली ही एक्सरसाइज तरी चालेल. ते नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला इथे फ्लँक या पोझिशनमध्ये यायचंय. दोन्ही हात आपल्याला आपल्या बरोबर शोल्डर लेवलला ठेवायचे आहेत. दोन्ही हातांमध्ये शोल्डर एवढं गॅप आणि दोन्ही पाय आपल्याला पाठीमागून वरती उचलायचे, बॉडी वरती उचलायचे. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवला तरीही चालेल. आणि इथे तुम्हाला उजव्या हाताने तुमच्या डाव्या शोल्डरला टच करायचं, डाव्या हाताने उजव्या शोल्डरला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फ्रेंड्स, जर जमत नसेल ही एक्सरसाइज तर स्किप करा, या बाकीच्या एक्सरसाइज तुम्ही कंटिन्यू करू शकता. नक्की ट्राय करा, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आज आपण किती एक्सरसाइज केल्या. ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.